बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. येथील श्री विघ्नहर विद्यालयातील शालेय क्रीडा स्पर्धा व गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ सांस्कृतिक भवन ओझर या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री विघ्नहर माजी विद्यार्थी मंच ओझरचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गणेशभाऊ कवडे यांनी भूषवले. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत कला, क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रातील यश संपादन करणारे विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थी मंच व ठेवीदारांच्या ठेवीतून बक्षीस वितरण करण्यात आले. गेली चोवीस वर्ष माजी विद्यार्थी मंच हा कार्यक्रम राबवत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक साबळे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन राऊत सर, भोजने सर यांनी केले व देवस्थानचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी विनायक जाधव यांनी सर्वांचे आभार मानले व अशा प्रकारे उत्साही व मंगलमय वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, माझे सहकारी, माझ्या माता भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर एक चांगलं काम, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम माजी विद्यार्थी करतंय. आपल्या ओझर गावच्या वतीनं मी त्यांना प्रथमतः मनापासून धन्यवाद देतो. आणि मीही आमची आजी सावित्रीबाई दत्तात्रय कवडे यांच्या स्मरणार्थ आजीचे सर्व नातू, मग त्यात गणेश थोरात, विनायक थोरात, आशिष कवडे, रेश्मा कवडे, सविता थोरात यांच्या वतीनं आपलं काम पाहून एकवीस हजार रुपये आम्ही सर्व नातवंड मिळून देतोय. मी खरं तर मागच्या पंधरा ऑगस्टला ज्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी आणि पाचवी ते दहावी व प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही स्कूलला आम्ही एक कंपन्यांच्या सी एस आर फंडामधून एक दोन्ही म्हणजे जीवन शिक्षण मंदिर आणि विघ्नहर विद्यालयासाठी एक डिजिटल रूम उभारण्याचा मानस विघ्नहर देवस्थानचा आहे. संगीत विद्यालय त्याच्यावर आपलं काम चालू आहे. आपण एक आता विद्यार्थ्यांच्या म्हणजे U P S C, M P S C आणि भाविकांसाठी एक अशी लायब्ररी या ठिकाणी देवस्थानच्या मार्फत उभारत आहे. मी आपला वेळ घेत नाही.
आपणा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्दिष्ट काय माहिती का, की तुम्हाला या विद्यार्थ्यांना स्फूर्ती मिळावी, प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी म्हणून हा आपण कार्यक्रम घेत असतोय. आणि हे कार्यक्रम करत असताना आम्ही पण ज्यावेळेला छोटे होतो, शाळेत असायचो ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये, तेव्हा ह्या लोकांकडून बक्षिसं घ्यायचो आणि नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की आपणही आपल्या पुढच्या पिढीला, पुढच्या मुलांना बक्षिसं दिली पाहिजेत, म्हणून हा उपक्रम चालू केलेला आहे. म्हणजे एक चांगल्या ओळी सांगतो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे जे आम्ही आमच्या जुन्या पिढीकडून घेत होतो बक्षीस वगैरे, ती आता पुढच्या पिढीला द्यायला आम्ही लागलो. तसंच यापुढे भविष्यामध्ये आपल्या आता जे मुलांनी बक्षिसं घेतलीत तेही पुढे जाऊन त्यांच्या पुढच्या पिढीला देतील ही अपेक्षा बाळगतो. म्हणजे हेच असतंय ना की आपण आपल्या जुन्या लोकांनी, आपल्या मागच्या पिढीनं आपल्याला जे काही वसा दिलेला आहे, वारसा दिलेला आहे, हा ही परंपरा दिलेली आहे, ती जतन करायची, समृद्ध करायची आणि पुढच्या पिढीकडे सुपूर्द करायची, हेच काम असतं आपलं. तर आज ह्या निमित्ताने जे काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला, माजी विद्यार्थी मंच म्हणजे आम्ही सगळे ऐंशी नव्वदच्या दशकातले विद्यार्थी आहेत, तर हा कार्यक्रम सादर इथं पार पडत असताना.